नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट बघत आहात तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला आता लवकरच बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता राजेशने कितीही अगदी म्हणजे आपलं जे क्रिमिनल असल्याचं सत्य लपवण्याचा प्रयत्न केला आणि तो कितीही आता ईश्वरीला जरी फसवत असला आणि अर्णवला सुद्धा, परंतु अर्णव समोर तर हे सत्य आलेले असते. परंतु लवकरच आता ईश्वरी समोर हा खरा क्रिमिनल हा राकेश आहे हे सत्य येणारच असते. कारण जेव्हा आता ह्या राकेशचं पोल खुललेले असते तेव्हा ईश्वरीला आता प्रत्येक क्षण आठवतो. ज म्हणजे आत्तापर्यंत राकेश तिच्याबरोबर जे खोटं बोललेलं आहे ते प्रत्येक क्षण मात्र आता आठवत असतो. पण त्याच वेळेस मात्र मित्रांनो आता एक अर्णवचा गैरसमज होणार असतो. कारण अर्णवला असं वाटतं की आता राकेश आणि अंजली ताई या दोघांचं लग्न झालेलं आहे हे ईश्वरीला माहिती आहे. परंतु आत्तापर्यंत अर्णवला असं वाटतं की राकेश ईश्वरीला फसवतो हेच आता त्याच्यासमोर असते, म्हणून तो ईश्वरीला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करतो आणि आपल्या अंजली ताईला. परंतु मित्रांनो, आता एका भयानक सत्याने आता ईश्वरी समोर ह्या राकेशची पोल उघडते आणि खऱ्या सत्याचा उलगडा होणार असतो. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय काय होणार आहे, कारण आता ए राकेशची पोल जेव्हा ईश्वरी समोर खोलते तेव्हा मात्र ईश्वरी अंजलीची काळजी घेण्यासाठी, कारण अंजली प्रेग्नेंट असते आणि आता ती अर्णवचं सर्व काही ऐकते. अर्णव तिला म्हणलेला असतो की हे बघ, आज माझे आई वडील मला सोडून गेले, परंतु ईश्वरी मी तुझ्या पुढे भीक मागतो, माझ्या अंजलीचा तू अगदी या राकेशच्या ताब्यातून जीव वाचव, नाहीतर त्या राकेशपासून अंजली ताईच्या जीवाला धोका आहे. त्याच वेळेस आता ईश्वरी अर्णवला म्हणलेले असते की हे बघा अर्णव सर, तुम्ही काही काळजी करू नका, अंजली ताईंना मी बहीण मानलेला आहे आणि माझ्या बहिणीची रक्षा मी त्या राक्षसाच्या तावडीतून कशी करेल हे तुम्हाला नाही माहिती, कारण त्या नराधमाने मला फसवले. मी अंजली ताईला असं उद्ध्वस्त नाही होऊन देणार, अंजली ताईचा संसार मी वाचवणार, अंजली ताईच्या संसारासाठी मी राकेशचं खरं रूप अजूनपर्यंत ह्या कुटुंबासमोर आणलेले नाही, परंतु आता जर राकेश आणखीन काही त्याने चाळे केले तर मात्र मी त्याला नाही सोडणार. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होते, अर्णव हा ईश्वरीला आपल्या घरी पुन्हा कसा घेऊन येतो आणि ईश्वरी आता अंजलीचा जीव तर वाचवते, परंतु आता लावण्य आणि वल्लरी या दोघींचं सत्य बाहेर येताच ईश्वरी त्या दोघींना धडा शिकवते आणि अर्णव मात्र लावण्याला सुद्धा घराच्या बाहेर काढत तिला आता आपल्या प्रेमाची कबुली आता जी काही आहे ती म्हणजे ईश्वरीवर त्याचं प्रेम आहे, ह्या प्रेमाची कबुली मात्र तो देणार असतो. परंतु आता लावण्या मात्र आता इतकी रागीट असणारी, ईश्वरीचा कायम ती रागराग करणारी लावण्या आता कशी बदलते, तिच्यामध्ये किती बदल होतो आणि ती ईश्वरीची एक अशी बेस्ट फ्रेंड कशी होते हे आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
कारण लावण्य आणि वल्लरीला ठिकाणावर आणण्याचं काम फक्त आता ईश्वरी करते आणि ईश्वरीच आता राजेशिर्के कुटुंबाची सून होते आणि नम्रतासुद्धा. तेव्हा मित्रांनो आता पुढचे असे जे काही नवनवीन अपडेट्स आहे ते इतके इंटरेस्टिंग असणार आहे बघण्यासाठी. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तेव्हा मित्रांनो चला तर आता वेळ कशाला घालवतात, आता मालिकेमध्ये आपण असं बघत आलो कारण अर्णव किती हुशार आहे. राकेशला असं वाटतं की मीच हुशार आहे आणि अर्णवला मी माझ्या जाळ्यामध्ये अडकेल आणि तो जर एकदा माझ्या जाळ्यामध्ये अडकला तर मी नाही सोडू शकत त्याला. एकतर ईश्वरीच्या घरच्यांपासून मी त्याला उद्ध्वस्त केलं, परंतु आता त्याच्या अंजली ताईच्या मनात मी त्याच्याविषयी जी विरुद्ध भावना पेरवणार आहे, म्हणजे तो आता अंजली आणि त्याच्या दोघांमध्ये एक असं युद्ध सुरू व्हायला हवे. म्हणजे आता अंजली केवळ आपली बाजू घेईल आणि अर्णवला वाटेल तसे बोलेल, म्हणून आता आपला जो काही हुकमी इक्का आहे तर तो मात्र यापुढे अंजली असेल आणि ही आपली बावळट बायकोच एक दिवस आपला आधार बनेल, म्हणून तो सारखा आता काही ना काही कारस्थान करत असतो. परंतु अर्णव आणि मामा त्याचे प्रत्येक कारस्थान त्याच्यावर उलटवतात. आता मात्र ह्या राकेशची पूर्णपणे कुंडलीच बदलणार असते, कारण राकेश आता गेम खेळायला जातो, परंतु आता त्याचे जे काही हे गेम असतात ते केवळ आणि केवळ आता अगदी पैशाच्या जोरावर सुरू असतात. एकतर त्याने इतके पैसे घेतलेले आहे आणि ते पैसे आता त्याने अगदी व्याजावर उचललेले आहेत. व्याज देऊन आता अर्णवला गुंतवण्यासाठी त्याने हे पैसे घेतलेले असतात. परंतु आता अर्णव आणि अविनाश मामा यांना पाटीलकडून सगळी माहिती मिळते आणि आता गणपती बाप्पांच्या कृपेने मात्र ईश्वरीसमोर ह्या सत्याचा उलगडा आता होणार असतो. एकतर इकडे अर्णव आणि अविनाश मामा यांचे प्रयत्न सुरू असतात, काही ना काही आता ह्या राकेशला गुंतवायचं. स आता सगळीकडून मात्र ते राकेशला अडकवतात आणि राकेशचं जे काही आता बँकेच्या व्यवहारात त्याने जे काही आता ही अफरातफर केलेली आहे, बँकेच्या नावाखाली अंजलीचं अकाउंट वापरून आता जे पैसे इतके खर्च केलेले आहेत त्यामुळे आता मात्र बँक जे अकाउंट आहे तर अर्णव आणि अविनाश मामा यांनी त्यात पूर्णपणे त्याला गुंतवलेलं असतं आणि गुंतून मात्र आता त्याला पूर्णपणे आता पोलिसांच्या ताब्यातसुद्धा ते देणार असतात. कारण आपल्या अंजली ताईचं कुंकू हे राकेश आहे आणि तरीसुद्धा अर्णव सर्व काही सहन करतो. अर्णव आता इतकं सहन करतो आणि तरीसुद्धा राकेश ऐकायला तयार नसतो, परंतु राकेशचे कारस्थान सुरूच असते. आता मित्रांनो आता राकेशने ज्या माणसाला पैसे दिलेले आहेत ज्या माणसाला इतके पैसे दिलेले आहेत तोच माणूस आता अर्णवची मदत करणार असतो आणि राकेशची आता तो बरोबर पंगा घेणार असतो. कारण राकेशला कसं गुंतवायचं, कारण राकेश त्याच्याशी जे काही अगदी म्हणजे मोठ्या अगदी दिमाखात मोठ्या स्टाईलमध्ये बोललेला असतो की मी तुला पैसे दिले आणि तो दोन दिवस माझा पाळीव कुत्रा असेल, जे मी तुला सांगेल ते तुला ऐकावं लागेल, हे मात्र त्या माणसाला सहन होत नाही. आणि पाटील मात्र आता राकेशच्या पाठीमागे असतो. तो पूर्ण माहिती रा अर्णवला देत असतो की राकेश काय करतो, तो काय त्याची काय नवीन प्लॅन सुरू आहेत याबद्दल सगळी खबर तो आता अर्णव आणि मामा यांना देत असतो. आणि त्याचनुसार आता ह्या राकेशला गुंतवण्यासाठी यांचे प्लॅन हे अगदी उघडले जात असतात. पण एक दिवस असा अचानक होतो. आता मित्रांनो संजयला तर माहितीच होते, कारण आता जी राणी सरकार म्हणजे अंजलीचा फोन नंबर हा राकेशच्या मोबाईलमध्ये राणी सरकार या नावाने सेव्ह केलेला असतो आणि त्यामुळे आता एक एक सत्य हे संजयसमोर येत असते. कारण मित्रांनो संजय हा शुद्धीवर येणार असतो, तो जरीही कोमात गेला पण तरीसुद्धा राकेशच्या ह्या सत्याने आता तो शुद्धीवर येणार असतो. कारण राकेश खूप हसत असतो आणि राकेश हसता हसता आता बोलून जातो की सासरे बुवा कसं तुम्हाला वटणीवर आणलं आणि एका जागीच बसवले, आता बघा मी तुमच्या मुलीशी कसं लग्न करतो. आता ह्या धक्क्याने मात्र संजयला एक जबर शॉक बसलेला असतो आणि त्याच धक्क्यात आता तो शुद्धीवर आलेला असतो. त्यानंतर मात्र मित्रांनो आता ईश्वरी समोर ही सत्य येते. देवकृपेने तिला सुद्धा आता सर्व काही माहिती होते, म्हणून ईश्वरी आता ठरवते की यापुढे आता राजा शिर्क्यांच्या घरामध्ये जायचं आणि राजा शिर्क्यांच्या घरामध्ये आता अर्णवची साथ घेऊन आता अंजलीला ताईंना त्यांची काळजी घ्यायची, त्यांचं सर्व काही करायचे. म्हणून आता ती राजा शिर्के कुटुंबात येते. आजीसुद्धा तिला मानाने बोलावते, कारण ईश्वरी तुझी गरज आहे, तू लावण्याला आता या घरातील संस्कार वगैरे आहे ते सगळं काही व्यवस्थित शिकव. तर आता ईश्वरी त्या घरात आलेली असते, परंतु ती अर्णवशी मात्र त्या नात्याने बघत नसते. परंतु तिचं मन एक कुठेतरी तिला सांगत असते की आता अर्णव तिला जवळ आल्यानंतर तिला वेगळंच काहीतरी फील होत असते. आणि अर्णवला सुद्धा, अर्णवला तर आता माहिती असतं की आपलं ईश्वरीवर प्रेम आहे, परंतु ईश्वरीचं मन आता ईश्वरीला अर्णवच्या प्रेमाची जाणीव करून देत असते. तिचं पूर्णपणे फिलिंग्स आहे तर अर्णव जवळ आल्यानंतर त्या फिलिंग्स तिच्यामध्ये निर्माण होत असतात. म्हणजे तिला कुठेतरी नकळत कळत असतं की आपल्याला अर्णव सर जवळ आल्यानंतर काय होत असेल, नक्की हे काय असेल, आपल्याला काहीच कळत नाही. आणि राकेशची आता इतकं आपल्याला त्याने धक्का दिला, आपण त्याला नाही सोडू शकत. राकेशचं आणि आपलं हे लग्न होणारच नव्हतं. अर्णव सरांनी आपल्याला इतका सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण त्यावेळेस त्यांचं काही एक ऐकलं नाही, आपण ऐकायला हवे होते.
आता हे सर्व काही ईश्वरीला पश्चाताप येत असतो आणि त्यानंतर ती ठरवते आता सगळं काही विसरून जायचं आणि विसरून मात्र नव्याने एक सुरुवात करायची. अर्णव सरांचं सुद्धा आता लावण्य मॅडमशी लग्न होणार आहे तर म्हणून ती आता लावण्याला तयार करत असते. लावण्य आणि तिची एकदम अशी खास मैत्री होते. आता लावण्य ईश्वरीची माफीसुद्धा मागते की ईश्वरी मला माफ कर, मी खरंच खूप मोठी चूक केली, आत्तापर्यंत तुला खूप त्रास दिला, परंतु ईश्वरी तू अजूनपर्यंत खरंच माझा कोणताही राग धरलेला नाही. कारण लावण्य आणि वल्लरी या दोघींचं जे काही कारस्थान त्यांनी आत्तापर्यंत केलेले आहे ते कारस्थानाचं सत्य मात्र आता ईश्वरी समोर आलेले असते. कारण वल्लरीने जे काही अर्णवच्या आई वडिलांचं आई वडिलांचं जे अगदी वेगळं करण्याचा त्यांना प्रयत्न केला होता हे सर्व ईश्वरीला माहिती असते. आणि त्याच वेळेस मात्र लावण्याला सुद्धा आता तिने माफ केलेलं असतं. लावण्याला म्हटलेलं असते की तू कितीही माझी पत्रिका बदल आणि माझी पत्रिका घेऊन तुम्ही कितीही अर्णव सरांशी लग्न करण्याचा जरी प्रयत्न केला पण जे विधिलिखित आहे ते होणारच. आता मला तर अर्णव सरांशी लग्न करण्याची हौस नाही, परंतु जे विधिलिखित आहे तर ते होणार. जर तुमचं आणि अर्णव सरांचं लग्न हे विधिलिखित असेल तर ते लग्न नक्की होईल. तर आता लावण्याचे डोळे उघडतात. लावण्याला असं वाटतं की आपल्याला ईश्वरी खरंच किती काही शिकवते तरीसुद्धा आपण तिच्याशी कसं वागतो हा पश्चाताप लावण्याला होतो. म्हणून लावण्य ईश्वरीला अगदी माफी मागते. परंतु एक दिवस असा येतो की आता ईश्वरी स्वतः लावण्याला तयार करत असते की अर्णव सरांशी तुमचं लग्न होणार आहे, मग तुम्ही सर्व तयारी करायला हवी, मी तुम्हाला आज तयार करते, अर्णव सरांच्या समोर तुम्हाला जायचं आहे आणि अर्णव सरांना इम्प्रेस करायचं आहे. तेव्हा आता ईश्वरी आपल्या स्वतःच्या हाताने लावण्याला तयार करते. परंतु आता त्याच वेळेस मात्र त्या दिवशी अर्णवने लावण्याच्या तोंडावर हे सत्य सांगितलेले असते की हे बघ ईश्वरी, म्हणजे आता अर्णवला तर राग येतो, कारण आपलं ईश्वरीवर प्रेम आहे तरीसुद्धा ईश्वरी आपल्याला लावण्याशी लग्न करण्यासाठी आणि लावण्य आणि माझं प्रेम वाढवण्यासाठी इतकी का झटापट करत असेल, नक्की तिच्या मनामध्ये काय असेल. परंतु आता ह्या राकेशचे जे धंदे आहेत ते तर काही थांबायला तयार नाही. आपण त्याला चौबाजूने सुद्धा अडकवले आणि आता शेवट त्याला फक्त पोलिसांच्या ताब्यात देणं बाकी आहे आणि शेवट मात्र त्याचा गुन्हा अंजली ताईसमोर आपल्याला आणावाच लागेल असे आता अर्णवने ठरवलेले असते. अर्णव मात्र आता लावण्याला स्पष्ट शब्दात सांगतो की माझं तुझ्यावर प्रेम नाही, मी कधीही आयुष्यात तुझा एक बायको म्हणून स्वीकार नाही करू शकत, त्यामुळे हे बघ तू माझ्याजवळ सुद्धा येण्याचा प्रयत्न करू नकोस आणि जे काही प्रयत्न मला अगदी तुझ्या जाळ्यात ओढवण्यासाठी करते ते प्रयत्नसुद्धा तू प्लीज करू नको लावण्य, काही उपयोग होणार नाही, कारण माझं मन हे तुझ्यावर अगदी प्रेम करण्यात नाहीच, मी नाही तुझ्यावर प्रेम करू शकत. तेव्हा मात्र आता ला लावण्याला खूप पश्चाताप होतो. लावण्याला असं वाटतं की नक्की हे सर्व काय आहे, आपण नक्की काय हे बोलतो आणि आपण खरंच काहीतरी चुकतो. ईश्वरी आणि अर्णव हे दोघं एकमेकांसाठी योग्य आहे, ते दोघांचीच पत्रिका जुळत होती, मग आपण खरंच असे करायला नको होते. आपण खूप मोठी त्यांची ताटातूट करून आता त्यांची पत्रिका खोटी ठरवली. वल्लरी मामीचं आपण ऐकायला नको होतं, आपण मात्र खूप चूक केली. आता आपलं अर्णवचं आपल्यावर प्रेम नाही, मग एकतर्फी प्रेमाचा काय उपयोग, आयुष्यभर आपल्याला असंच झुरत राहावे लागेल. मग ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांनीच एकत्र यायला हवे असे आता लावण्याला वाटत असते, म्हणून ती आता त्यांची माफी मागण्याचे ठरवते. आणि आता लावण्याला पश्चाताप होतो, ती ईश्वरीची माफी मागते, ईश्वरीला सर्व काही सांगते की ईश्वरी, जे मी आत्तापर्यंत केलेले आहे त्याबद्दल तुम्हाला खूप माफ केले, परंतु आता मात्र मी आजीला सर्व काही सत्य सांगणार आहे की मी हे लग्न नाही करू शकत, कारण जी पत्रिका आहे ती पत्रिका माझी आणि ए आरची कधीही नाही जुळू शकत. हे आता लावण्याने सत्य सांगितल्यानंतर आता सत्याचा उलगडा तर होतोच, परंतु आता लवकरच मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न होते आणि ह्या दोघांचं लग्न झाल्यानंतर मात्र आता शेवटी लावण्या अगदी ईश्वरीची मैत्री करून आता कायम हे घर सोडून जाते आणि कायमची ती विदेशात राहायला जाते. अर्णवसुद्धा आता तिच्याबरोबर छान वागत असतो आणि लावण्यासुद्धा. त्यानंतर मात्र वल्लरीसुद्धा आता पूर्णपणे बदललेली असते, परंतु नम्रता आणि आकाश या दोघांच्या लग्नाला वल्लरी काही लवकर परवानगी देत नाही, तरीसुद्धा आता ते दोघांचं लग्न तर होते, परंतु त्यांच्या लग्नाच्या दिवशी मात्र आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांचं सुद्धा लग्न होणार आहे. तर तेव्हा मित्रांनो, आता राकेशचं सत्य मात्र एक दिवस अंजलीसमोर कोणत्या रूपाने येते आणि ते अगदी ईश्वरी आपल्या तोंडाने जेव्हा अर्णवला किडनॅप केल्यानंतर हे सत्य सांगणार आहे. राकेशचे जे काळे धंदे आहे ते अजूनपर्यंत थांबलेले नसतात. जेव्हा आता अर्णवच्या पूर्णपणे जीवावर उठणाऱ्या ह्या राकेशचं सत्य आता ईश्वरी स्वतः अंजलीला सांगते, त्यावेळेस मात्र आता सत्याचा कसा उलगडा होतो आणि ह्या राजशिर्के कुटुंबासमोर आता राकेशचं हे खरं रूप आल्यानंतर सगळेजण मात्र अगदी या राकेशला अगदी घराच्या बाहेर काढतात आणि त्याला त्याच्या पापाची शिक्षा शेवटी मिळतेच. आता मित्रांनो, पुढे काय होईल आणि काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.